शिर्डीत नेहमीप्रमाणे भक्तांची गर्दी होती. विविध धर्माचे लोक त्या ठिकाणी आले होते. प्रत्येक जण आपापला धर्म किती महान आहे हे पटवून देत होता. एक म्हणत होता, हिंदू धर्म श्रेष्ठ आहे, कारण वेद पुराणांचा आधार आहे. दुसरा म्हणत होता, इस्लाम श्रेष्ठ आहे, कारण कुराणात खरी शिकवण आहे. तिसरा म्हणाला, ख्रिश्चन धर्म आणि बायबल श्रेष्ठ आहे. बोलत बोलत वाद इतका वाढला की लोक गोंधळले. साईबाबा हे सर्व दुरून पाहत होते. साईबाबांनी सर्वांना जवळ बोलावलं आणि शांतपणे म्हणाले, तुम्ही सर्व ज्याला धर्म म्हणता तो खरे तर मार्ग आहे, मानवतेकडे जाण्याचा मार्ग. धर्म म्हणजे मानवतेची सेवा, सत्याचं आचरण आणि प्रीतीचं बंधन. माणूस जर प्रेमाने वागला, दुसऱ्याच्या वेदना स्वतःच्या समजल्या आणि अहंकार बाजूला ठेवला, तर तोच खरा धार्मिक. तेव्हा तो हिंदू असो वा मुसलमान, ख्रिश्चन असो वा पारसी, त्याच्या अंतःकरणात जर प्रेम आहे तर तोच देवाजवळचा. कारण सबका मालिक एक. साईबाबा म्हणतात, सर्व धर्म एकाच परमेश्वराकडे.